ब्रेकनंतर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. अंतरवाली सराटीमध्ये manoj jarange हे पाटील हे उपोषणाला बसलेत. तिथूनच हाकेच्या अंतरावरती वडीगोद्री गावात लक्ष्मण हाकेंचं उपोषण सुरू आहे. मात्र या उपोषणामुळे दोन्ही गावात स्फोटक वातावरण निर्माण झालंय. जालन्यातील मराठा विरुद्ध ओबीसी संघर्षाचा आढावा घेणार आहोत या रिपोर्टमधून.
आम्ही थुकतो तुमच्या नावाने नाही ना, एक शब्द काढ त्यांना माहिती तुमच्याविषयी नाही, तुमच्या नावाने थुकत नाही तर काय थुकासाठी तुरे
जरांगेच्या काय बापाचा आहे का महाराष्ट्र, का मुख्यमंत्र्याच्या बापाचा महाराष्ट्र आहे?
जालना जिल्हा मराठा विरुद्ध ओबीसी आरक्षणाच्या लढ्याचं कुरुक्षेत्र बनलंय. जालन्यातल्या अंतरवाली सराटी गावात जरांगेंचं उपोषण सुरू आहे. तर अवघ्या 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या वडीगोद्री गावात लक्ष्मण हाके उपोषणाला बसले. त्यामुळे या दोन्ही गावांमध्ये स्फोटक वातावरण निर्माण झालं. जालन्यातील वडीगोद्रीत मराठा आणि ओबीसी आंदोलक आमने सामने आले. अंतरवाली गावात जाणारा रस्ता वडीगोद्री गावातनं जातो. त्यामुळे जरांगेंच्या उपोषणस्थळी जाणारे आंदोलक आणि वडीगोद्रीत हाकेंच्या उपोषणाला बसलेल्या आंदोलकांमध्ये ठिणग्या पडतात. पण मराठा आणि ओबीसी कार्यकर्त्यांमध्ये सुरू झालेल्या वादाचं मूळ नेमकं कुठे आहे?
हे कुंकडून आलं नोगं नादी लावी त्यांच्या आता लक्षात आलं उशिरा व्हायला बरं झालं. हे छगन भुजबळमुळं आणि त्या परळीमुळे येऊन बसत आणि दिले आपला तणाव करून मराठ्याचा धनगराचं घेणं देणं. ते बसले तिकडे ते येवल्या दलिंदर पायदास ती कुडली आणि 100-150 ते परळीवर गाड्या देतं एखादी बार त्याच्या जीवावर इथं आमच्यात मारा मारायला होतो धनगरात आणि मराठ्यात. आम्ही कच्ची ताकद आहे आमची 50-55% आम्ही एकटे आहेत मग या राज्यात. आम्ही नको नको म्हणतो तुम्ही बार बार काड्या करणार.
जरांगेच्या काय बापाचा आहे का महाराष्ट्र, का मुख्यमंत्र्याच्या बापाचा महाराष्ट्र आहे? महाराष्ट्र 18 पगड जातींचा महाराष्ट्र आहे. त्यामुळं आम्हाला जर इग्नोर करणार असाल, आमची बातच ऐकून घेणार नसाल, आमच्या काय म्हणणं हे जर शासन दुर्लक्ष करणार असेल तर आम्ही जरांगे असो काय, मुख्यमंत्री असो काय, आम्ही जशास तसं उत्तर इथून पुढच्या कालावधीमध्ये महाराष्ट्रात देणार.
manoj jarange आणि लक्ष्मण हाके यांचा हाच आक्रमकपणा कार्यकर्त्यांमध्ये उतरलाय. या वादाची सुरुवात काल रात्री झाली. काल रात्री जरांगेंना भेटण्यासाठी निघालेल्या आंदोलकांना पोलिसांनी अडवलं. पोलिसांनी हाकेंच्या उपोषण स्थळाजवळच मराठा आंदोलकांना अडवलं. त्यामुळे ओबीसी आणि मराठा आंदोलकांनी जोरदार घोषणा दिल्या.
दुसऱ्या दिवशीही आंदोलकांनी तोच कित्ता गिरवला. मनोज जरांगेंना भेटण्यासाठी मराठा आंदोलकांची बाईक रॅली लक्ष्मण हाकेंच्या उपोषण स्थळावरून पुढे जात होती आणि त्याचवेळी ओबीसी आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी सुरू केली. मग मराठा आंदोलकांच्या बाजूनही घोषणाबाजी सुरू झाली. अखेर पोलिसांनी मध्यस्थी केल्यानंतर दोन्ही बाजूचा जमाव शांत झाला.
आंदोलन सुरू आहे आणि आज गर्दी थोडी जास्त वाढल्यामुळे येण्या जाणाऱ्या लोकांपासून एक दुसऱ्याला बघून घोषणाबाजी देणे असा प्रकार घडला होता, तर ते त्याचा परत पुनरावृत्ती नाही झाली पाहिजे म्हणून दोघे साईडचे जबाबदार लोक जो समन्वयक आहे त्यांनी पुढाकार घेऊन आमच्यासोबत बसले प्रशासनासोबत आणि त्याच्यामध्ये सर्वसंमतीने असं ठरलेलं आहे की रस्त्याचा आम्ही ट्रॅफिक डायव्हर्जन एकमताने करणार आहोत.
या वादानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी शांततेचं आवाहन केलंय. तर सुप्रिया सुळेंनी दोन समाजातील राड्याला सरकार जबाबदार असल्याचं म्हटलं.
मला असं वाटतं की प्रत्येक समाजाला आपल्या मागण्यांकरता आंदोलन करण्याचा अधिकार आहे, पण हे करत असताना कुठेही हिंसा होणार नाही, दोन समाज एकमेकासमोर येणार नाही, समाजासमाजात तेढ निर्माण होणार नाही, समाजामध्ये कुठली हिंसा होणार नाही, याची दक्षता ही त्या त्या समाजाच्या नेत्यांनी किंवा जे आंदोलन करतात त्यांनी घेतली पाहिजे.
महाराष्ट्र सरकारचं अपयश आहे. महाराष्ट्र सरकारनी मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजांना आरक्षण देऊ असा शब्द हा महाराष्ट्र सरकारने दिलेला, तुमच्या चॅनल्सवर राज्याने, देशाने पाहिलेला आहे आणि त्याला कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंटची गरज आहे. कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट करण्यासाठी प्रस्ताव राज्यातून देशात गेला पाहिजे पार्लमेंटला. पार्लमेंटमध्ये बाकीची राज्य, अनेक राज्यांची बिलं मी पार्लमेंटमध्ये लोकसभेत मतदान सरकारच्या बाजूनी केलं जेव्हा आरक्षणाच्या मागण्या आलेल्या आहेत. मग महाराष्ट्र सरकारचा प्रस्ताव का येत नाहीये पार्लमेंटमध्ये, याचं उत्तर कोणीतरी आम्हाला द्यावं.
जरांगे आणि हाकेंच्या उपोषणामुळे दोन्ही समाज आमने सामने आले. एकमेकांवर वरचढ होण्यासाठी दोन्ही बाजूचे आंदोलक आक्रमक झाले. मात्र दोन समाजात पेटलेली ही धग राज्यभर वणव्यासारखी पसरू शकते. त्यामुळे दोन्ही समाजातील नेत्यांनी वेळीच सामंजस्याची भूमिका घेणं गरजेचं आहे. लक्ष्मण सोळुंकेसह स्वानंद पाटील, NDTV Marathi, Jalna.